हॅलो.
हा हॅलो.
हां, बोला.
म्हणलं श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई 8 दिवस झाला मला अनुभव शेअर करायचा, पण तुमचा आणि माझा योगच येईना.
<laughs>
मी फोन केला की तुम्ही उचलत नाही, तुम्ही कामात
हां.
गेलेले आहेत का अजून?
कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी बीड जिल्ह्यातून.
अच्छा, नाव सांगायचंय?
हा, स्वाती मुकाळ.
हां, काय अनुभव आला ताई?
देव देव आपलं देवघर नसतं का देवाऱ्या, तिथे माझ्या तिथं स्वामीची मूर्तीच आतून म्हणजे शेण सारवलेलं असतं ना, आतूनच शेणाचा आकार गेल्या गुरुवारी म्हणजे सकाळी होऊन झाली तयार.
हां, हां, हां. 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 अय्या! मग फोटो काढला तुम्ही?
हा, तुम्हाला पाठवलाय ताई मी व्हिडिओ पाठवला.
परत पाठवा ना.
परत ताई ती परत लिपली मी, आम्ही शेणाने सारविलं ना खेड्यात.
परत पाठवा ना. नाही, नाही, पण फोटो असेल ना मोबाईलमध्ये?
हा आहे ना.
तो पाठवा ना परत मला.
हा पाठवते, ऐका ना ताई.
हां.
परत काय झालंय,
हं.
सारविलं ते परत ते उकणलं आतून पोपडा असतो का, पोपडा स्वामीच्या आकाराचा झाला.
हां, हां. अय्या!
हा ना ताई.
कमाल, कमाल.
आणि कमाल देवघरापाशी ताई. मला बुधवारी संध्याकाळी मला,
किती छान हो ताई. स्वामींनी स्वतःहून स्थान घेतलं बघा तुमच्याकडे.
ऐका ना ताई, मी म्हणलं मला तसं वाटलं संध्याकाळी बुधवारी आज 8 दिवसा की स्वामीचाच आकार होईल.
हां. हां.
आणि गुरुवारी मग आमच्या सासूबाईंनी सकाळी घर झाडलं, मी आंघोळ करून देवपूजा करायला आले तर स्वामीचाच आकार झाला ताई.
हं. हां.
मग मी माझ्या मिस्टरांना पोरीला दाखविलं, म्हणजे ज्यांना विचारलं, लई लोकांना नाही सांगितलं, कारण लोक म्हणतात की हिला काही दुसरा धंदाच नाही.
अय्या! हां.
<laughs> स्वामी स्वामी करते ना,
<laughs> हां, हां, हां.
त्यामुळे कसं ग्रामीण भागात थोडं त्याचं हे असतं ना, मी जास्त हेच केलं नाही.
बरोबर, बरोबर. <chuckles>
आणि जे आपल्या स्वामी ओमला टाकला मी ताई, परत तुम्हाला टाकला, परत भगत ताईला टाकले.
हो का? अच्छा, मला परत पाठवून द्या एकदा.
हा पाठवते ना, ऐका ना.
हां.
परत काय झालं, म्हणजे जे आपले जास्त स्वामी सेवा करणारे असे जास्त आहेत ना, मी त्यांना पाठवलं.
हो, हो.
परत ते झालं तर आमच्या बेडरूम मध्ये
हं. हां.
मला अशी दत्तांचाच फोटो अशी माळा नसतो का माळा स्लापाच, मला तिथं असं दत्त दिसते 3 तोंड ताई.
हां, हां, हां. हां, हां.
मी असं फोटो काढ म्हणजे भिंतीलाच, मला माहित नाही असं काय, पण तसं दिसतंय मला,
हं. अरे! हां. अरे वाह! चांगलं ना ताई, चांगलं आहे ताई.
पण दिसतंय ताई.
तुम्ही एकरूप होताय ना, स्वामींची तुमची सेवा खूप असेल.
एक म्हणजे
तुमच्या मनापासून हां, म्हणून ते एवढं तुम्हाला सगळं होतंय.
हा आहे ना ताई, मी सांगते ना
हे तुमचं भाग्याचं लक्षण आहे ताई.
ताई, सेवा म्हणजे म्हणजे मी झोपल तेवढंच काय, उठल्यापासून त्यांच्यातच असते. आपलं काम असू द्या, मी शाळेत जाऊ द्या, क्लास जाऊ द्या, त्यांच्या आशीर्वादाने बरं.
नाही खूप अरे वाह!
खूप छान ताई.
आणि रात्री काय झालं, म्हणजे मला स्वप्नच पडलं आणि स्वप्नामध्ये दिव्यामध्ये स्वामीचा असा हात तयार झाला, हात.
हं, हं. ओह!
म्हणजे स्वप्नात बरं का ताई, स्वप्नातली गोष्ट.
हां, हां, हां.
आणि असं ते आत्ता बी त्याचं मी अशी परत काय केलं, स्वामीचे आता आकार तर आपल्याला माहिती, स्वामीचा आकार दुसऱ्या देवापेक्षा वेगळाच आहे ना.
हां, हां, हां. वेगळं आहे. हो, हो.
आणि त्याच्यामुळे मी काय केलं, अशी रांगोळी काढली, कसा झाला नाही तशी मी काय केली, रांगोळी काढली.
हां. हां, हां, हां.
फुल व्हायला मग मी भगतताईला सांगितलं, भगतताई म्हणल्या तुम्ही फुल हळद कुंकू वा म्हणल्या, अजून आकार बदलतोय का?
बरोबर.
म्हणजे असं झालं बघा ताई, मी तुम्हाला लय प्रयत्न केले
किती छान हो ताई, किती सुंदर सांगताय. मला भयंकर बरं वाटलंय.
ताई, म्हणजे मी दुसऱ्यांचे अनुभव, मी म्हणजे आपण त्याचे एवढंच झालोत ना, त्यांचे एकरूप झालं म्हणजे दुसरं काही येतच नाही.
हो. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. मी हे शेअर करते हां ताई.
आणि हा ऐका ना, मी ती काय करते तुम्हाला हे करते, हा फोटो पाठवते, लगेच पाठवते.
हां. पाठवा लगेच फोटो. हां? हां, हां. लगेच पाठवा. श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा, श्री स्वामी समर्थ.